नमस्कार मंडळी, तर फायनली सूरजची फॅमिली सूरजला भेटायला आलेली आहे. बिग बॉसने सूरजला दिलेलं आहे खूप मोठं सरप्राईज. तर त्यांना भेटण्यासाठी दोन बहिणी आणि आत्या अशा तिघीजणी भेटायला आलेल्या आहेत आणि त्यांना बघून सूरजला खूप आनंद झालेला आहे. सूरजने त्याच्या आत्याच्या पाया पडून आत्याचा आशीर्वाद घेतलेला आहे. सूरज मात्र कोलीगत खुश आहे. सगळेजण खुश आहेत. सूरजची फॅमिली त्याला भेटायला आलेली आहे आणि दोन्ही बहिणी आणि आत्या त्याला गळ्याला लावून घेऊन रडत आहेत, कारण इतका दिवस झालं तो सगळ्यांपासून दूर झालेला आहे. त्याचे आई वडील कोणीही नाही, फक्त सोडलं तर त्याच्या बहिणी आणि आत्याशिवाय त्याला कोणी नाही दुसरं. तर सगळेजण खूप खुश आहेत आणि कोलीगत सूरजसुद्धा खूप खुश आहे आणि त्याच्या चेहऱ्यावरती हा आनंद आपल्या सगळ्यांना दिसून येणार आहे. तर घरातल्या बाकी सदस्यांना देखील त्यांच्या बहिणी आणि आत्या भेटतात. तर त्यापैकी एक बहीण म्हणते, सूरज हे फक्त तुझ्यामुळे झालं आहे, आम्ही आज इथे आलो आहोत तर हे फक्त तुझ्यामुळे आम्ही इथपर्यंत आज पोहोचलो आहे. तर ह्यावरती वर्षाताई खूप इमोशनल झालेल्या आहे. सूरजचा त्याच्या फॅमिलीला खूप अभिमान वाटत आहे. त्यांच्यापैकी हे कोणीही करू शकलं नाही, ते सूरजने करून दाखवलेलं आहे. सूरजची साधी आणि सरळ माणसं तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि धन्यवाद.